Audio Jungle. Audio Jungle.
Baramati Lok Sabha मतदारसंघातील उमेदवार सौ सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या प्रचारानिमित्त बारामती शहरातील लिंगायत समाज प्रमुख आणि मतदारांशी गाठीभेटी घेऊन संवाद साधल्यानंतर राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थदादा पवार यांची बारामतीतील सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी भेट घेऊन आढावा सांगितला. यावेळी त्यांच्या पुष्पगुच्छ व महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. खूप स सकारात्मक चर्चाही झाली. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादांचे महाराष्ट्रातील लिंगायत समाजासाठी खूप मोठे योगदान आहे आणि भविष्यातही महात्मा बसवेश्वरांची मंगळवेढा स्मारक निर्मिती तसेच आर्थिक विकास महामंडळाबाबत सहकार्य मिळणारच आहे. त्यासाठी सौ सुनेत्रा वहिनींच्या विजयासाठी खारीचा वाटा उचलणे हे कर्तव्य आहे. हे पाहून पार्थदादा यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे राष्ट्रवादीचे ओबीसी विभागचे सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले आणि सोलापूर परिवहन समितीचे माजी सभापती आनंद मुस्तारे यांना धन्यवाद दिले. या स्मरणीय प्रचार कार्याचे कौतुक केले.